गणपतीची स्थापना झालेली आहे आणि लगेच थोड्या वेळामध्ये आम्ही आता आरतीला सुरुवात करणार आहोत. तर त्यासाठी हा आमचा आजचा स्पेशल ड्रेस आहे जो चिरागने घातलेला आहे. आणि थोड्या वेळानंतर माझा चिराग आणि मी, आम्ही दोघी आजीसोबत आम्ही आरती करणार आहोत. आणि सगळ्यांसाठी माझे जे जेवढे काही सबस्क्रायबर्स आहे आणि माझे जेवढे काही माझी स्तुती करणारे लोक आहेत माझ्या यूट्यूब चॅनलवर, सर्वांसाठी मी प्रेयर करणार आहे की सर्वांच्या इच्छा पूर्ण होत आणि सगळ्यांच्या मनात जे काही आहे, सर्वांना जे जे हवं आहे ते सगळ्यांना सगळं मिळू दे अशी मी देवाला प्रार्थना करणार आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला एक विनंतीसुद्धा करणार आहे, आज गणेश चतुर्थीच्या निमित्ताने का होईना पण एक पुण्याचं काम तुम्ही नक्की करा. माझ्या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा केलं नसेल तर, आणि कमेंट नक्की करा की आजचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला. श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा
मोरया, मोरया.
गणपती बाप्पा गणपती बाप्पा मोरया. पुन्हा भेटू या चॅनलवर Chiraag and Kavita's Worldमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनल Chiraag and Kavita's Worldमध्ये. आज माझा मुलगा चिराग तुमच्यासमोर स्वामी समर्थांचं एक भजन म्हणून दाखवणार आहे. ऐका त्याच्या आवाजामध्ये, गोड आवाजामध्ये कसं म्हणतोय तो. स्टार्ट.
जिंकण्याचा मोह नाही, हारण्याचे भय नाही. जिंकण्याचा मोह नाही, हारण्याचे भय नाही. स्वामी शक्ती ज्याच्या पाठी, वेदनेच्या सुतेची गाठी. स्वामी शक्ती ज्याच्या पाठी, वेदनेच्या सुतेची गाठी. सोपतीला नाही कुणी, सोपतीला माझा स्वामी. सोपतीला नाही कुणी, सोपतीला माझी स्वामी. पुन्हा माझी सावली,
उन्हामध्ये उन्हामध्ये उन्हामध्ये
उन्हामध्ये सावली स्वामी, दुःखामध्ये सुख हे स्वामी, कष्टमर्द भड हे स्वामी, वेदनेचा तर स्वामी.
बड.
उन्हामध्ये सावली स्वामी, दुःखामध्ये सुख हे स्वामी, कष्टमर्द भड हे स्वामी, वेदनेचा तर स्वामी.
श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ. स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. <laughs> कसं वाटलं तुम्हाला त्याच्या आवाजामध्ये भजन? नक्की कळवाल. आणि आज आमचा गणपती बसलेला आहे.
लॉलीपॉप.
पाजळाची सर्वांगी सुंदर उडशेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मना स्वामी मात्रे मना कामना पूर्ती.
दर्शन माते मानसाई भावना जय देव जय देव.
जय देव जय देव. चरणीच्या घागरिया रुंजून वाजती, तेने नांदे देवा अंबर गरजती.
आरती वाजती
हसत नाचत आले गणपती, ईश्वर पार्वती कौतुक पाहती.
आई गणपती शंकर बाबा.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती.
जय देव जय देव.
दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना. वेडा कैसा घातला, वेडा कैसा घातला, तुका म्हणे बाळ, तुका म्हणे बाळ माझा कैवाळू आला.
तुका मरे तुका मरे
अखंड ओवाळा ओवाळा माझ्या सद्गुरु राणा, माझ्या सावळ्या राणा. पाचाही तत्वाच्या पंचही प्राणाच्या ज्योती लावल्या ध्याना.
पाचा पाचा पंचायत
कपूर गौरम कर्णावतारम संसार सारम भुजेंद्रहारम सदा वसंतम भुजाल वंदे भवन भवानी चैतन्यमाला बदालमाला कपालकाले कपालमाला शिवशंकराय दिगंबराय दिगंबराय नमः शिवाय नमः शिवाय.
दिगंबर दिगंबर कपूर कपूर घे.
देवाला दे आधी घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमी आलिंगन अनंत पूजन भावे वाळीन मने नमा तमे. अंधारात हरली वाट पायी फुफाटान काट, अंधारात हरली वाट पायी फुफाटान काट. स्वामी नाम घेता ओठी सर्व दूर लख प्रकाश. व्याकुळलेल्या जीवाचा प्राण समर्थ. जीवनाचा अर्थ म्हणजे श्री स्वामी समर्थ. भिऊ नको आहे पाठी माझे स्वामी समर्थ. तूच माया बाप श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. चा मोह नाही हारण्याचे भय नाही, जिंकण्याचा मोह नाही हारण्याचे भय नाही.
जोरानं म्हण, मी जोरानं म्हटलं तर मन जोरानं.
तू पण म्हण. स्वामी शक्ती ज्याच्या पाठी वेदनेच्या सुटती गाठी, स्वामी शक्ती ज्याच्या पाठी वेदनेच्या सुटती गाठी.
तिच्या चपाती त्या गाठी
उन्हामध्ये सावली स्वामी, दुःखामध्ये सुख हे स्वामी, कष्टामध्ये बळ हे स्वामी, वेदनेचा अंत स्वामी.
स्वामी.
उन्हामध्ये सावली स्वामी, दुःखामध्ये सुख हे स्वामी, वेदनेचा अंत स्वामी, कष्टामध्ये फळ हे स्वामी, वेदनेचा अंत स्वामी. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.